नमस्कार, श्री Swami Samarth. 8 मार्च 2024 रोजी महाशिवरात्र आहे. भगवान शिव यांची अनेक नावे आणि विविध रूपे प्रसिद्ध आहेत. सर्व देवांमध्ये श्रेष्ठ म्हणून महादेव असे संबोधले जाते. समुद्रमंथनातून निर्माण झालेले विष प्राशन करून ते आपल्या कंठात साठवल्यामुळे त्यांचा गळा निळ्या रंगाचा झाला म्हणून नीलकंठ म्हटले जाऊ लागले. समस्त प्राणी मात्रा व पशुचे स्वामी असल्याने ते पशुपती म्हणून ओळखले जातात. भगवान शंकर हे या देवतेच्या अनेक नावांपैकी एक नाव आहे. शिव हे या जगताचे आदियोगी, प्रथम योगी, आदिगुरु, प्रथम गुरु आहेत अशी मान्यता आहे. भारतीय सप्तऋषींना भगवान शिवाने प्रथम ज्ञान दिले असे मानले जाते. भगवान शिव हे सर्व सृष्टीचे कारण आहेत. शिव हे रुद्र शंकराचे वेदांतातील नाव आहे. शैव संप्रदायाचे अनुयायी मोठ्या प्रमाणात आढळून येतात. महादेवांची काही प्रतीके सांगितली आहेत, ती शुभ मानली गेली असून त्याबाबत काही मान्यता असल्याचे म्हटले जाते. आजचे शिवस्वरूप म्हणजे ऋग्वेदातील रुद्र असे मानले जाते. महाशिवरात्री हा दिवस भगवान शंकराचा उपासनेचा विशेष दिवस मानला जातो. उपवास, पूजा, रुद्रपठण, विविध शिव मंदिरात यात्रा आणि जत्रा यांची महाशिवरात्र उत्सव संपूर्ण भारत देशात संपन्न केला जातो. भगवान शिवाची सोमनाथ, मल्लिकार्जुन, महाकालेश्वर, ओंकारेश्वर, केदारेश्वर, भीमाशंकर, विश्वेश्वर, त्र्यंबकनाथ, वैद्यनाथ, नागेशनाथ, रामेश्वर आणि घृष्णेश्वर ही प्रसिद्ध 12 ज्योतिर्लिंगे आहेत. जाणून घेऊया महादेवांच्या प्रतीकाविषयी. ही प्रतीके आहेत महादेवांची ओळख. शिवलिंग. भगवान शिवाचे निर्गुण आणि निराकार रूपाचे प्रतीक असलेले शिवलिंग ब्रह्म, आत्मा आणि ब्रह्मांडाचे प्रतीक आहे. वायुपुराणानुसार प्रलय काळात सर्व सृष्टी ज्यामध्ये मिळून जाते, पुन्हा सृष्टी काळात ज्यापासून सृष्टी प्रकट होते याला शिवलिंग असे म्हणतात. 2. त्रिशूळ. भगवान शिवाजवळ नेहमी एक त्रिशूळ आहे. त्रिशूळ हे तीन प्रकारच्या दैनंदिन दैविक शारीरिक त्रासांचा नायनाट करण्याचे सूचक आहे. यामध्ये सत, रज आणि तम तीन प्रकारच्या शक्ती आहे. त्रिशूळाचे तीन शूळ सृष्टीच्या उदय, संरक्षण आणि लयभूत होण्याचे प्रतिनिधित्व करतात. शैव मतानुसार शिव या तिन्ही भूमिकांचे अधिपती आहेत. हे शैव सिद्धांताच्या पशुपती, पशु आणि पाश यांचे प्रतिनिधित्व करतात. रुद्राक्ष. अशी आख्यायिका आहे की रुद्राक्षाचा जन्म शिवाच्या अश्रूंपासून झाला. धार्मिक ग्रंथानुसार 21 मुखी रुद्राक्ष असल्याचे पुरावे आहेत, पण सध्या 14 मुखी नंतरचे सर्व रुद्राक्ष दुर्मिळ आणि दुर्गम आहेत. हे धारण केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते. त्रिपुंड. भगवान शिव त्रिपुंड लावतात. हा तीन लांब पट्ट्या असलेला टिळा असतो. हे त्रैलोक्य आणि त्रिगुणांचे प्रतीक आहे. सतोगुण, रजोगुण आणि तमोगुणाचे प्रतीक आहे. त्रिपुंड दोन प्रकारचे असतात. पहिल्या तीन पट्ट्यांमध्ये लाल रंगाचे टिपके किंवा बिंदू असते. हा टिपका शक्तीचा प्रतीक आहे. सामान्य माणसाने अशा प्रकारचा त्रिपुंड लावू नये. दुसरे असतात फक्त तीन पट्ट्या असलेले त्रिपुंड. यामुळे मन एकाग्र होते असे म्हणतात.
रक्षा किंवा उदी. महादेव आपल्या शरीरावर उदी किंवा अंगारा लावतात. उदी जगाच्या निरर्थकतेचा बोध करवते. उदी आकर्षक, मोह इत्यादीपासून विरक्तीचे प्रतीक आहे. देशातले एकमेव स्थळ उज्जैनच्या महाकाल मंदिरात शिवाची भस्मारती होते. यज्ञाच्या रक्षेत अनेक आयुर्वेदिक गुणधर्म असतात. प्रलय आल्यावर साऱ्या जगाचा नायनाट झाल्यावर उरते फक्त रक्षा. चंद्र. शिवाने भाली म्हणजे कपाळी चंद्र धारण केला आहे. चंद्रमा ही क्षमाशीलता, ममता आणि वात्सल्य या तीन गुणांची एकत्रित अशी अवस्था आहे. नाग. महादेवाने हलाहल हे समुद्रमंथनातून निघालेले विष प्राशन केले. या विषाचा दाह कमी व्हावा यासाठी वासुकी नाग शिवाने गळ्यात घातला. नागाला शिवाने आयुधही समजले जाते. यामुळे शिवाला नागेंद्र असे म्हणतात. डमरू. हिंदू धर्मात सर्व देवी देवता आणि देवतांकडे कोणते वाद्य असल्याचे दिसून येते. अशा प्रकारे भगवान शिवाकडे डमरू आहे, जे नादाचे प्रतीक आहे. भगवान शिवाला संगीताचे जनक मानतात. नाद म्हणजे एक असा ध्वनी किंवा आवाज जो संपूर्ण विश्वात सतत येत असतो, ज्याला ओम असे म्हणतात. संगीतात अन्य स्वर ये जा करतात, त्याला मधील असलेला स्वरच नाद किंवा आवाज असे ना वाणीच्या रूपाचे परपश्यंती, मध्यमा आणि वैखरी उत्पन्न झाल्याचे म्हटले जाते. कमंडलू. यामध्ये पाणी भरलेले असते, जे अमृताचे प्रतीक आहे. कमंडलू प्रत्येक योगी किंवा संताकडे असल्याचे पाहायला मिळते. गंगा. गंगा स्वर्गात होती. भागीरथच्या कठोर तपश्चर्येमुळे ती पृथ्वीवर आली. त्यावेळी गंगेच्या प्रवाहात भयानक वेग अन्य कोणीही थोपवू शकत नव्हता. म्हणून शंकराने गंगेला आपल्या जटेत धारण केले. म्हणून शिवाला गंगाधर असे म्हणतात. तिसरा डोळा. महादेवाच्या कपाळावर भुवयांच्या मध्ये जरा वर ऊर्ध्व नेत्र म्हणजे तिसरा डोळा आहे. हा डोळा तेजत्वाचे प्रतीक आहे. शंकराचे त्रिनेत्र आहे, म्हणजे तो भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ या त्रिकाळातील घटना पाहू शकतो असे मानले जाते. जर महादेवाचा तिसरा डोळा उघडला तर समोरच्याचे सर्व काही जळून खाक होऊ शकते अशी मान्यता आहे. मदनाचा म्हणजेच कामदेवाचा मृत्यू अशाच झाला होता असे सांगितले जाते. महादेवाचा तिसरा डोळा हा खरा सत्यदर्शक प्रतीक आहे. त्यात क्रोध आणि आहे, ममत्वही. न्याय अन्याय या पलीकडे जाऊन तो सत्य पाहतो आणि दर्शवतो. व्याघ्रांबर. वाघ हा रज तमाचे प्रतीक आहे. अशा व्याघरूपी रजतमावर विजय प्राप्त करून शिवाने त्याचे आसन केले आहे. नंदी. वृषभ हे शिवाचे वाहन आहे. ते नेहमीच शिवासोबत असतात. वृषभ म्हणजे धर्म. वेदांती धर्माला चार पायाचे प्राणी म्हटले आहे. त्यांचे चार पाय म्हणजे धर्म, अर्थ, काम, मोक्ष आहे. महादेव या चार पाय असलेल्या वृषाची स्वारी करतात, म्हणजे धर्म, अर्थ, काम, मोक्ष त्याच्या स्वाधीन आहेत. एका मान्यतेनुसार वृषभाला नंदी म्हणतात, जे शिवाचे एक गण आहे. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami.